नमस्कार. आता कलाच्या हातून सौरभ पळून गेल्यामुळे कलाला धक्का बसतो. कला घरी येते आणि म्हणते, नाही, मला आता अद्वैतला सांगितलंच पाहिजे, अद्वैतची मदत घेतली पाहिजे. म्हणून ती अद्वैतला म्हणते, ए चांदेकर, चांदेकर माझी जरा मदत करशील का? तेव्हा अद्वैत म्हणतो, काय? तेव्हा कला घडलेला सगळा प्रकार अद्वैतला सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय असं आहे हे सगळं? तेव्हा कला म्हणते, हो, पण तू माझी मदत करशील ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो नक्की करेन. आणि रात्रीच्या वेळेस अद्वैत आणि कला डॉ सौरभच्या घरी येतात आणि तेव्हा सौरभ घरी असतो. आता शेवटी सौरभ कलाच्या जाळ्यात अडकलेला असतो. दरवाजा वाजवताच लगेच सौरभ दरवाजा उघडतो आणि समोर बघतो तर कला आणि अद्वैत असतात. ते दोघंही लगेच घरात घुसतात आणि कला त्याला विचारते, तू मला बघून दुपारी पळालास का? काय झालं आहे असं नक्की? आणि मी हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा तू हॉस्पिटलमध्येच होतास, तरीसुद्धा मला भेटला नाहीस, नक्की काय झालंय? तेव्हा अद्वैत म्हणतो, सांगतोयस की? तेव्हा सौरभ म्हणतो, काहीही झाले नाहीये आणि मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाहीये. तेव्हा कला म्हणते, मला माहीत आहे नैनाताईचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट तुम्हीच दिले होते आणि तिची तुमच्याकडेच ट्रीटमेंट चालू होती, हो ना, बरोबर आहे ना, तुम्हीच आहात ना डॉक्टर सौरभ? तेव्हा लगेच तो म्हणतो, डॉक्टर सौरभ मीच आहे, पण तुमच्या नैनाताईची ट्रीटमेंट माझ्याकडे चालू नव्हती. तेव्हा कला म्हणते, खोटं बोलताय तुम्ही, मला माहीत आहे. तेव्हा कला म्हणते, चांदेकर हा खोटं बोलतोय. तेव्हा अद्वैतला राग येतो. अद्वैत त्याच्या अंगावर धावून जातो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, सांगतोयस की काय करू? मला दुसऱ्या मार्गाने पण तुझ्याकडून सत्य वदवून घेता येईल. तुझं पोलिसांना सांगून मी तुझं लायसन जप्त करू शकतो. अद्वैत अशी धमकी देताच लगेच सौरभ घाबरतो आणि म्हणतो, मी सांगायला तयार आहे, पण प्लीज प्लीज माझं लायसन जप्त करू नका. तेव्हा अद्वैत म्हणतो, बोल पटापट. त्यानंतर सौरभ सगळं सांगतो, मी नैनाला प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट देत नव्हतो, पण तिने मला गळ घातली, तिने मला पैशाची ऑफर केली म्हणून मी तिला प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट दिले. ती मला प्रत्येक वेळी दर महिन्याला पैसे आणून द्यायची. सौरभ एक एक गोष्टी सांगत असतो तसतसं अद्वैत आणि कलाला धक्क्यावर धक्के बसत असतात. ते दोघंही हादरत असतात. सौरभ म्हणतो, काही दिवसांनी तिने पैसे देणं बंद केलं म्हणून मी म्हणालो, जर तू पैसे दिले नाहीस तर मी सगळं सत्य तुझ्या घरच्यांना सांगेन. तर नंतर परत थोड्या दिवसांनी तिने मला पैसे द्यायला सुरुवात केली आणि आज तिचा फोन आला की तिचा प्रेग्नन्सीचं सत्य घरच्यांसमोर उघड झालं आहे, त्यामुळे सगळा ब्लेम हा कलावर टाक आणि माझा यात काही दोष नाही असं सगळ्यांना सांग. त्यामुळे मी घाबरून तुम तुमच्यापासून पळत होतो. तेव्हा आता मात्र कला आणि अद्वैतला धक्काच बसतो. कलाने हे सगळं फोनमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. सौरभ म्हणतो, यात कला मॅडम तुमचा काही दोष नाही आहे, यात सगळा दोष आहे त्या नैनाचा. नैनानेच हे माझ्याकडून सगळं करवून घेतलं होतं, सगळे प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट घेतले होते. आता अद्वैत आणि कला त्यांना thank you म्हणतात आणि तिथून बाहेर पडतात. आता अद्वैत म्हणतो, सॉरी, खरे सॉरी, खरंच मी तुझ्यावर काल चिडलो होतो, मला वाटलं खरंच तू नैनाला सांगितलं असेल असं करायला. तेव्हा कला म्हणते तुझा माझ्यावर विश्वासच नाही आहे चांदेकर. आणि ती रागाने पुढे येते. घरी आल्यावर सगळ्यांना म्हणते मला तुम्हाला सांगायचं आहे, दाखवायचं आहे काहीतरी. आणि ते व्हिडिओमधलं रेकॉर्डिंग, तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवते. आता मात्र घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता शेवटी कलाने नैनाचा खेळ संपवला आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.